दिनांक 10 ते 13 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये राज्यात शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये pat 2 या चाचणीचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं शिक्षकांच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं 29 ऑक्टोबर 2025चं एक महत्त्वपूर्ण पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे संकलित चाचणी 1 pat 2 Maharashtra या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. राज्यात सन 2025-2026 या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत संकलित चाचणी 1चे आयोजन दिनांक 10 ते 13 ऑक्टोबर 2025 या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे संकलित चाचणी 1 घेण्यात आलेली आहे. सदर संकलित चाचणी 1च्या चाचणी पत्रिका शिक्षकांनी तपासावेत याबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरावयाचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वीच यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत. विद्या समीक्षा केंद्र पुणे यांचेमार्फत pat महाराष्ट्र हा चॅटबॉट संकलित चाचणी 1 pat 2 गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित चाचणी 1 pat 2 शिक्षकांनी नोंदविणे आवश्यक आहे. संकलित चाचणी 1 pat 2चे गुण pat महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना दिनांक 30 ऑक्टोबर 2025 ते 15 नोव्हेंबर 2025 पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. करिता गुणनोंद लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे.
संकलित चाचणी 1चे गुणांची नोंद करण्यासाठी जी लिंक आहे ती आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसते आहे. तथापि उपरोक्त कामकाजासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक व प्रशासन अधिकारी, मनपा नपा यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे pat महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र पुणे यांचेमार्फत pat महाराष्ट्र हा चॅटबॉटवर संकलित चाचणी 1चे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये संकलित चाचणी 1 घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता दुसरी ते आठवीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा. तरी त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत त्यांच्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. तसेच सदर संकलित चाचणी 1चे गुण नोंद ही दिनांक 30 ऑक्टोबर 2025 ते 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीतच चॅटबॉटवर होणे अपेक्षित आहे. याकरिता मुदतवाढ देण्यात येणार नाही. तरी आपल्या कार्यक्षेत्रातील 100% शाळांची गुणनोंदणी होईल याची दक्षता घ्यावी असं माननीय सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या शिक्षकांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.